Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण आपले महाराष्ट्राचे स्पेशल पोहे बनवणार आहोत, सगळ्यांचे आवडते. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला पोहे आवडतात. तर बघा, मी पोहे स्वच्छ निवडून वगैरे धुवून घेतलेले आहेत. तर त्याच्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून, कोथिंबीर, ओले वाटाणे घेतलेले आहेत मी, बटाटा, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता. तर तुम्हाला हवे तर तुम्ही हे स्किप करू शकता वाटाणे आणि बटाटे, मला आवडतात तर मी टाकणार आहे. तर चला मग तेल गरम झालं आहे, आता आपण त्याच्यामध्ये बटाटे फ्राय करून घेऊया. चांगले गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत आपल्याला. पाहू शकता बटाटे आपले फ्राय झाले. आता आपण मोहरी टाकूयात. मोहरी टाकली आहे आपण, मोहरी चांगली तडतडू द्या. त्यानंतर हिरवी मिरची टाकूया. कढीपत्ता, जिरे,
कांदा परतून घ्या चांगला. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण हे वाटाणे पण टाकूया त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये बटाटे ॲड करूयात. हे सगळं छान मिक्स करून घ्या आणि एक 5 मिनटं झाकण लावून ठेवू द्या, वाफ द्या. पाहू शकता आपले पोहे रेडी झालेले आहेत. मस्त असे वाफ सुटले आहे बघा. पाहू शकता फ्रेंड्स, आपले गरमागरम पोहे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला हवे तर तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता. तर आपल्याला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogsला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. Thank you.